बोल जसं मी बोलते. लिहा जसं मी लिहिते. वाचा जसे मी वाचते. गाणं म्हण जसं मी म्हणते. तर ह्या सर्व वाक्यामध्ये जसे आले आहे, तर याला तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बनवाल? तर let's see. आता फर्स्ट एक्झाम्पल, कर जसं मी करते. Do as I do. बोल जसं मी बोलते. Speak as I speak. So जसेसाठी आपण वापरला आहे ॲज. ॲज म्हणजे जसे. Got you?